माऊली नमस्कार. किती वेळ झालं तुम्ही लाईनीमध्ये माऊलींच्या दर्शनाच्या ओढीनं उभे आहात?
माऊलीच्या दर्शनासाठी आलोय.
किती वेळ झालं तुम्ही लाईनमध्ये उभा आहात? आज लोणंद पाच तास झाले.
दोन तास झालं लाईन मध्ये.
लोणंद मुक्कामी आज माऊलींचा सातारा जिल्ह्यामधील पहिलाच मुक्काम आहे. त्या माऊलींच्या दर्शनासाठी तुम्ही त्या आतुरतेनं, मनाच्या उत्कंठेनं चालला आहात, तर अजून तुम्हाला किती वेळ लागेल असं वाटतंय माऊलीचं दर्शन व्हायला?
आता मला आता अर्धा एक तास लागेल अजून.
अर्धा एक तास लागेल. म्हणजे तुम्ही दुपारी एक ते दीड वाजल्यापासून लाईनमध्ये उभे आहात.
दर्शन घेणार.
गेले पाच तास तुम्ही लाईनमध्ये उभे आहात, तेव्हा कुठे तुम्ही माऊलींच्या अगदी नजदीक आला आहात. म्हणजे तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, तुम्हाला लवकरच माऊलींचं दर्शन भेटणार आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. टीव्हीला येणार आहे काय?
माऊली काय सांगचाल,
छान वाटलं, छान वाटलं.
छान वाटलं. आणि
आपण कुठल्या जिल्ह्यातील आहात?
साताराचे आहोत आम्ही.
सातारा जिल्ह्यातील आहात. तुमचं गाव
आमचं गाव अ, नाणेगाव, उमरज जवळ.
उमरज, म्हणजे कराड तालुक्यातील आहात तुम्ही.
हा हा, पण सातारला आहे आम्ही राहायला.
कराड तालुक्यातील उमरज गावात साताराहून आला.
हा, सातारून आलोय.
प्रत्येक वर्षी तुम्ही दर्शनासाठी येत असतात?
मी दरवर्षी येते.
दरवर्षी येतात
आम्ही तीन
पहिल्यांदाच आले.
हो का?
दोनदा दोनदा आले ते मी.
म्हणजे तुमची पहिल्यांदा आलात, पण माऊलींनी लवकरच इच्छा पूर्ण करायचं ठरवलंय, तुम्हाला लवकरच दर्शन भेटणार आहे.
ही कृपा सगळी आमची सातारचे फिरोजभाई पठाण आहेत ना, त्यांच्यामुळे झाली.
ओके,
त्यांनी आम्हाला सगळ्यांना दर्शनासाठी आणलंय.
thank you. जय हरी माऊली.
चला पुढे पुढे चालत जावा, जागा उभे राहू नका.
सर, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण भक्त भाविकांना काय आवाहन कराल?
काय नाही, शांत प्रत्येकाने एकामेकाने शांततेत दर्शन घ्यावे. कुणाला ढकलाढकली करू नये. सगळ्याला दर्शन आनंदात भेटेल. व्यवस्था केलेली आहे, लाईनने येणे लाईनने जाणे
कुणी म्हणजे घुसण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे. म्हणजे सातारा जिल्हा प्रशासनानं चोख अशी सुरक्षा व्यवस्था या लोणंद या पालखी तळावरती केलेली आहे.
केलेले आहे.
कुठेही भक्त भाविकांनी, वारकऱ्यांनी गडबड गोंधळ न करता सुरक्षित आणि सुव्यवस्थित बॅरिकेडमधून चालूनच माऊलींचं दर्शन घ्यावं असं पोलीस सातारा पोलीस प्रशासनातर्फे सर्व भक्त भाविकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. त्या भक्त भाविकांनी त्या पोलीस प्रशासनाचं, सुरक्षा दलाचं सूचनांचं पालन करावं आणि माऊलींचं यथोचित दर्शन घ्यावं असं पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
माऊलींच्या दर्शनासाठी सातारा जिल्ह्यातील आणि लोणंद परिसरातील भक्त भाविक मोठ्या संख्येनं पाच तासाहूनही अधिक काळ लाईनमध्ये उभे राहून आपल्या लाडक्या माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आसुसलेले आहेत. आतुर आतुरतेने माऊलींच्या दर्शनाची ओढ आहे त्यांना. जय हरी माऊली, जय हरी माऊली. किती तास झाले आपण लाईन मध्ये उभे आहात? ही छोटी भक्त भाविक आमची माऊलींच्या दर्शनासाठी गेली पाच तास लाईन मध्ये उभी आहे. माऊली, किती वेळ झाला उभी आहे? हा, दोन तास झाले. कोणाबरोबर आहे? मम्मी पप्पांच्या बरोबर. माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे. हा, तुझं नाव काय दीदी? हा, श्रावणी. तर बघा, आबाल वृद्ध तरुण लहान लहान अगदी छोटी छोटी लेकरं माऊलींच्या दर्शनाच्या ओढीनं गेली पाच पाच तास लाईन मध्ये उभे आहेत. आज सातारा जिल्ह्यातील माऊलींचा लोणंद येथे पहिलाच मुक्काम आहे आणि या पहिल्या मुक्कामासाठी माऊली इथं दाखल झाले. त्याच्या अगोदरपासूनच सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्हा परिसरातील लाखोंच्या संख्येनं भक्त भाविक लोणंद नगरीमध्ये दाखल झालेले आहेत आपल्या लाडक्या माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकत असाल, सातारा पोलीस प्रशासनाचा चोख पोलीस बंदोबस्त येथे लावण्यात आलेला आहे. कुठल्याही गडबड गोंधळ होऊ नये, भक्त भाविकांना व्यवस्थितपणे माऊलींचं दर्शन घेता यावं यासाठी सातारा पोलीस प्रशासनानं चोख अशी पोलीस बंदोबस्त व्यवस्था ठेवलेली आहे. लाखोंच्या संख्येनं दोन दोन किलोमीटरवरती माऊलींच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. कुठेही काही गडबड गोंधळ होऊ नये, पोलीस प्रशासनाकडून भक्त भाविकांना सुरक्षेच्या कारणास्तव व्यवस्थितपणे दर्शन घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. कुठे कुणी गडबड गोंधळ करू नये. लाईन जे बॅरिकेड बनवलेलं आहे त्या बॅरिकेडमधूनच व्यवस्थितपणे भक्त भाविकांनी माऊलींच्या दर्शनासाठी जावं, कुठूनही अधूनमधून घुसण्याचा प्रयत्न करू नये असं पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना, भक्त भाविकांना आवाहन करण्यात येत आहे. कुणीही मध्ये आधी घुसण्याचा प्रयत्न केला तर गडबड गोंधळ होईल, या कारणास्तव कुणीही मध्ये घुसू नये असं पोलीस प्रशासनातर्फे सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव नागरिकांची सुरक्षा महत्त्वाची आहे, त्या कारणास्तव सर्वांनी सुरक्षा केली पाहिजे, सुरक्षेचं नियमांचं तंतोतंत पालन केलं पाहिजे असं पोलीस प्रशासनातर्फे चोख सांगण्यात आलेलं आहे.
सर, अ, सुरक्षेच्या कारणास्तव नागरिकांना काय आवाहन करचाल सातारा पोलीस दलातर्फे?
तर सातारा पोलीस दलातर्फे आम्ही असं आवाहन करतो की पब्लिकांनी शांततेत अ, दर्शन घ्यावं ही आमची अपेक्षा आहे.
म्हणजे कुणी गडबड गोंधळ करू नये, बॅरिकेड जे केले त्या बॅरिकेड मधून जावं.
गडबड गोंधळ करू नये, मधूनच जाऊन त्यांना दर्शन घेता येईल आणि गडबड गोंधळ न करता लाईनीनं त्यांना व्यवस्थित दर्शन भेटेल. सगळी व्यवस्था आम्ही व्यवस्थित केलेली आहे.
म्हणजे सातारा पोलीस दलातर्फे चोख अशी सुरक्षा व्यवस्था केलेली आहे.
केलेली आहे सर.
सातारा जिल्ह्यातील आज हा पहिलाच मुक्काम आहे माऊलींचा लोणंद येथील.
माऊलींचा पहिला बरोबर आहे सर. माऊलींचा पहिला मुक्काम.
Thank you sir. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, लोणंद.